मित्रांनो, आज आपण nifty आणि bank nifty चं पुढच्या वीकसाठीचं अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे तुम्हाला बॉक्स आणि ट्रेंड लाईन पाहायला मिळते. तर हे आपण मार्केट चालू होण्याच्या पहिलेच दिलेलं होतं, बॉक्स पॅटर्न आणि ट्रेंड लाईन. तर तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता की ट्रेंड लाईनवर सपोर्ट घेतलेला आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट समजणं गरजेचं आहे मित्रांनो, मार्केट अनालिस्ट तर आपण करतोच आणि ते करणारच आहे, पण काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की कधी तुम्ही इथे पाहिलं टोटली मार्केट साईडवेज आहे, हिच्यात ऑप्शन बायर काय पैसे बनवणार आहे, मोमेंटम येऊन काय करणार आहे. तुम्ही एक नोटीस करा, जेव्हाही मार्केट गॅप अप ओपन होतं आहे तर मार्केट इथे पहा साईडवेज होऊन जातं, साईडवेज होऊन जातं, एकदम लेझी मोमेंटम चालू आहे. हिच्यात ऑप्शन बायर पैसे बनवत नाही. तुम्हाला लक्ष द्यावं लागेल की कोणती रेंज आहे, कोणती लेवल आहे आणि मार्केट कशा प्रकारे मोमेंटम देणार आहे. हां, तुम्ही ऑप्शन सेलर असणार तर बेस्ट आहे. तुम्हाला एक रेंज पाहायला मिळाली, रेंजच्या वरच्या आणि रेंजच्या खालच्या साईडचं तुम्ही ऑप्शन सेल करून दिले ना तर तुम्हाला इथे बसल्या बसल्या पैसा मिळणार आहे. पण कधी तुम्ही ऑप्शनल बायर आहे तर तुम्हाला वेट करायचा योग्य लेवलचा, योग्य मोमेंटमचा. असं नाही की अरे गॅप अप ओपन झालेलं आहे, इथून खाली येण्याची शक्यता, लगेच सेल करून बसायचं नाही. लेवल टू लेवल ट्रेड करणं गरजेचं आहे. आणि लेवल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देतो आणि त्या किती एक्झॅक्टली वर्क करतात ते तुम्हाला माहिती आहे. आणि आपण आता व्हॉट्सअप चॅनलसुद्धा चालू केलेला आहे मित्रांनो, त्यामध्ये आपण आहे ना मार्केटच्या रिलेटेड न्यूज त्याही असतात, त्या तिथे आपण टाकत असतो. दोन्हींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. कोणतंही कॉल आणि पुट तिथे दिलं जात नाही, हे सर्वात पहिले लक्षात ठेवायचं आहे. तर आपण कधी बायर बनायचं आणि कधी सेलर बनायचं, किंवा आपण सेलर सेल नाही करू शकत आहे तर मग बाईंगचा वेट करायचा आपल्याला रेंजसाठी. आणि आपण आज सांगितलं होतं की इंडेक्समध्ये जोवर हाय निघत नाही तोवर आपल्याला मोमेंटम वरच्या साईडला पाहायला मिळणार नाही. मी खालच्या साईडचं बोललोच नव्हतो, because खाली पुश होईल असं कोणतेही सिग्नल नव्हते, डाटा पॉझिटिव्ह बनला होता. लहान मोठी कॅन्डल आली खाली, आपल्याला वाटतं ती खाली येते, ठीक आहे, ती पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं, पण एक्झॅक्टली तुम्ही बसत नाही तोपर्यंत काय करणार आहे. एक्झाम्पल पहा मित्रांनो, ही एक रेड कॅन्डल आहे, रेंजमध्ये होतं, ब्रेक केली, इतक्या फास्ट खाली येते, आपण जोपर्यंत पुट बाय करत नाही तोपर्यंत ती पूर्ण रिव्हर्सल होऊन गेली. त्यानंतर तिचा लो ब्रेक हो झाला नाही, आपण इथे ट्रॅप होऊन गेलो, नंतर ग्रीन कॅन्डल बनून पूर्ण रिव्हर्सल होऊन गेलो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे मोमेंटम ही बायरसाठी खूप महत्त्वाची गोष्ट हे लक्षात ठेवा. दररोज मोमेंटम मिळेल का नाही, पण त्या दिवशी मोमेंटम मिळेल त्या दिवशी तुम्हाला सर्व दिवसांचा ट्रेड रिकवर होणार आहे, तर हे लक्षात ठेवायचं. आता पुढच्या वीकमध्ये आपल्याला nifty ला कशा प्रकारे ट्रेड करायचं आहे, तर सर्वात पहिले ही एक रेंज आपल्याला मिळालेली मित्रांनो, जोवर ह्या रेंजच्या वर जात नाही तोवर आपल्याला कोणताही ट्रेड घ्यायचा नाही आहे. रेंजच्या वर गेले तर आपल्याला पाचशेपर्यंतचं इथे टार्गेट पाहायला मिळेल, स्टॉप लॉस आपला हा असेल आणि याच्या खाली कधी आले तर आपल्याला इथे सपोर्ट पाहायला मिळतो आहे, म्हणजे पंचवीस हजारच्या आसपास. या प्रकारे आपल्याला ट्रेड करायचं. वरती खुला निला आसमान लेवल आपण दररोज आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करत असतो.
वरचं टार्गेट दोनशे पॉईंटचं ओपन आहे, ते पुढच्या वीकमध्ये येण्याची शक्यता. आणि सर्वात महत्त्वाचं, सप्टेंबर महिन्यामध्ये गणपती येतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. गणपतीमध्ये दहा दिवस मार्केट पॉझिटिव्ह असतं. तुम्ही बॅक टेस्ट करा मित्रांनो की मार्केटने गणपतीच्या फेस्टिवलमध्ये कशा प्रकारे परफॉर्मन्स केला आहे, तर तुम्ही स्वतः आश्चर्यचकित होणार आहे की मार्केट कशा प्रकारे परफॉर्मन्स करतं. त्यामुळे वरच्या साईडला आपल्याला जास्ती चान्सेस आहे, म्हणून आपण ब्लाइंडली फॉलो करायचं आहे का नाही, लेवल टू लेवल ट्रेड करायला शिका, लॉस होणार नाही. आणि लॉस पण होत असला तर तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस माहिती, लॉस कमी होईल, प्रॉफिट जास्त होईल. आता आपण ऑप्शन चेनला पाहून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते येते. मित्रांनो, इथे niftyची पुढच्या एक्सपायरीची ऑप्शन चेन लावली आणि कधी तुम्ही इथे व्यवस्थित पाहिलं तर मार्केट आज पंचवीस हजार तीनशेच्या वरच जाऊ शकलं नाही, इवन पंचवीस हजार दोनशे पन्नासच्याच वर जाऊ शकलं नाही, कारण तिथे कॉल रायटिंग जास्ती होती. आता वरची अप मोमेंटम आपल्याला सगळ्यात छान केव्हा मिळणार आहे, जेव्हा पंचवीस हजार तीनशेच्या वरती मार्केट सस्टेन करेल, तर ते आपल्याला पंचवीस हजार पाचशेपर्यंत इझिली जाताना दिसेल. आणि त्याच्यानंतर पंचवीस हजार सातशेचं सुद्धा आपल्याला इथे टार्गेट पाहायला मिळू शकतं वरच्या साईडला. सपोर्ट कुठे स्ट्रॉंग आहे मित्रांनो, तर पंचवीस हजार दोनशे, जो की तुम्ही पाहिला असेल गॅप अप ओपन झाला पण दोनशेची रेंज त्याने ब्रेक केली नाही आणि खाली आलाच नाही, कारण तिथे स्ट्रॉंग सपोर्ट आहे. आणि त्यानंतर एकदम मेजर सपोर्ट आपल्याला पंचवीस हजारवर पाहायला मिळतो आहे. त्यामुळे डीप जेव्हाही येईल तेव्हा आपण इथे एक बाईंग पोझिशन बनवू शकतो. जोवर पंचवीस हजारच्या वरती मार्केट आहे मित्रांनो, तेव्हा सिम्पल एक स्ट्रॅटजी ठेवायची, डीपमध्ये आपल्याला बाय करायचं आहे. पंचवीस हजारच्या खाली गेल्यानंतर आपली स्ट्रॅटजी या ठिकाणी बदलणार आहे. चला तर मग आता आपण बँक niftyला पाहून घेऊयात. मित्रांनो, इथे आपण मॉर्निंगला टेलिग्राम चॅनलला हा एक बॉक्स प्रोव्हाइड केलेला होता आणि या बॉक्सच्या बाहेर आपल्याला नवीन ट्रेड पाहायला मिळेल. मार्केट गॅप अपच ओपन झालं, लगेच डीप घेतला, वर गेलं आणि परत खाली आलं, कारण तो दिवसाचा हाय होता तोच त्याने ब्रेक केला नाही. कधी मार्केट या ठिकाणी ओपन झालं असतं आणि वरती कधी त्याला क्रॉस केलं असतं तर आपल्याला इथे एक मोठा ट्रेंड पाहायला मिळाला असता. पण मार्केट गॅप अप ओपन झाल्यामुळे ते आपल्याला जोपर्यंत दिवसाचा हाय ब्रेक करत नाही तोपर्यंत मोठा ट्रेड इथे पाहायला भेटणार नव्हता. ते आपण टेलिग्राम चॅनलला पण सांगितलेलं होतं मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपण सेन्सेक्सच्या पण लेवल दिल्या होत्या, तुम्ही पाहू शकता त्या एक्झॅक्टली किती छान वर्क केलेल्या होत्या. आता आपलं पुढच्या याच्यासाठी काय टार्गेट राहणार आहे त्याच्यासाठी आपण ना डे टाईम फ्रेमवर जाणार आहे मित्रांनो. आणि कधी तुम्ही आता डे टाईम फ्रेमवर पाहिलं तर bank nifty ही एक पर्टिक्युलर या रेंजमध्येच आहे की तुम्ही कॅल्क्युलेट करू शकतात किती दिवस ती एक रेंज बाउंड झालेली आहे. जोपर्यंत ही रेंज ब्रेक होत नाही वरच्या किंवा खालच्या साईडला तोपर्यंत आपल्याला मोठा ट्रेड पाहायला मिळणार नाही. आणि ज्याप्रमाणे मी पहिले पण सांगितलं, सप्टेंबर महिना हा शक्यतो पॉझिटिव्ह, कारण जेव्हा इंडियन फेस्टिवल येताना मित्रांनो तेव्हा मार्केट हे पॉझिटिव्ह राहण्याची खूप दाट शक्यता आहे. तुम्ही जाऊन चेक करून घ्या, गणपती बसतात तेव्हा मार्केटने कशा प्रकारे परफॉर्मन्स केलं किंवा कोणताही फेस्टिवल राहतो तेव्हा मार्केट कशा प्रकारे परफॉर्मन्स करतं. त्यामुळे ह्या बॉक्सच्या कधी वरती तुम्हाला मार्केट जाताना दिसलं मित्रांनो तर तुमचं फर्स्ट टार्गेट या ठिकाणी बावन्न हजार पाहायला मिळतं आणि त्यानंतर बावन्न हजार पाचशेपर्यंत सुद्धा तुम्हाला इथे बँक niftyमध्ये टार्गेट पाहायला मिळेल. हे तर झालं ॲज पर प्राईस ॲक्शननुसार. ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते आपण पाहून घेऊयात. मित्रांनो, इथे बँक niftyची ऑप्शन चेन लावली पुढच्या एक्सपायरीची आणि कधी तुम्ही इथेही पाहिलं तर एकावन्न हजार चारशे ते एकावन्न हजार पाचशे हा एक सप्लाय झोन आहे, म्हणून मार्केट त्याला आज पूर्ण दिवस भरपूरदा अप्रोच झालं पण ब्रेक करू शकलं नाही. जोपर्यंत पाचशेच्या वरती मार्केट जाऊन सस्टेन करत नाही तोपर्यंत आपल्याला मोठा ट्रेड पाहायला मिळणार नाही. पुढचं रजिस्टन्स बावन्न हजारवरच आहे, जे आपण प्राईस ॲक्शननुसार सुद्धा पाहिलं आहे आणि त्यानंतरचं पुढचं रजिस्टन्स अजून तरी इथे एस्टॅब्लिश झालेलं नाही मित्रांनो. सपोर्ट कधी पाहिला मित्रांनो तुम्ही, तर सपोर्ट आपल्याला इथे एकावन्न हजारवर पाहायला मिळतो आहे. म्हणजे एकावन्न हजार ते एकावन्न हजार पाचशे ही एक रेंज तुम्ही कॅल्क्युलेट करून घ्या, त्याच्यावरच आहे तोपर्यंत तुम्ही इथे पॉझिटिव्ह प्रत्येक डीपमध्ये तुम्ही इथे बाय करू शकता, जोवर एकावन्न हजारच्या वरती bank nifty आहे तो. आणि एकावन्न हजार पाचशे कधी क्रॉस केला तर इथे तुम्हाला एक मोठी रॅली पाहायला मिळेल, कारण जितके दिवस मार्केट साईडवेज आहे तर जेव्हाही ते त्या रेंजमधनं निघेल तर एक मोठी रॅली ते आपल्याला देणार आहे. याच प्रकारचं मार्केट अनालिसिसचे व्हिडिओ कधी तुम्हाला आवडत असतील मित्रांनो तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. व्हॉट्सअपची आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना पण जॉईन व्हायची इच्छा असेल त्यांनी तिथून जॉईन होऊ शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.